श्री स्वामी समर्थ. लवकर गडगंज श्रीमंत होण्यासाठी धनप्राप्तीसाठी काही वास्तू टिप्स. दररोज झोपताना 10, 50 किंवा 100च्या नोटांचा गठ्ठा मोजून झोपावे. नोकरी धंद्यासाठी घरातून बाहेर पडताना कृष्णाचा हा मंत्र अवश्य जपावा. गुपित गूढ आज येथे आम्ही आपल्याला सांगत आहोत, ज्याने आपण देखील श्रीमंत होऊ शकता. ज्योतिष आणि इतर माध्यमांचा अभ्यास केल्यावर श्रीमंत व्हायचे येथे सांगण्यात येत आहे, ज्याने चमत्कारी रूपात धनवान होण्याचा मार्ग मोकळा होईल. बघूया काही वास्तू टिप्स. 1. वास्तुनियम पाळा. घराला वास्तूप्रमाणे सजवा. क्रोध करू नये. व्यसनापासून दूर राहावे. बैठकीत आनंदी कुटुंबाचे चित्र लावावे. आहार ग्रहण करताना मुख नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेकडे असावे. दिवा लावताना त्यांची वात उत्तर दिशेकडे असावी. घरातील तिजोरीत तांबा, पितळ किंवा चांदीचे शिक्के पर्याप्त प्रमाणात ठेवावे. या व्यतिरिक्त हळदीची गाठ, पिवळ्या कवड्या, तांबा किंवा चांदीचे शिक्के तिजोरीत ठेवावे. घरातील वातावरण सुगंधित असावे. उंबरठ्याची पूजा करावी. खिशात नेहमी काही शिक्के असू द्यावे. शेवटचा उपाय म्हणजे दर शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा आणि सुगंधित उदबत्ती लावावी. पिंपळाच्या झाडाखाली लक्ष्मीचा वास असतो. 2. ईश्वर, प्रकृती किंवा आकाशाकडून मागावे. ईश्वर, प्रकृती किंवा आकाशाकडे आपल्याला देण्यासाठी खूप काही आहे, परंतु आपल्याकडे कोणतीही वस्तू प्राप्त करण्याची मनापासून आतुरतेने इच्छा नसल्यास ती वस्तू आपल्याला मिळणे शक्य होणार नाही. आपल्या इच्छेत किंवा प्रार्थनेत शक्ती असावी. त्याची याचना करताना मनात विश्वास असावा. आपली मागणी स्पष्ट असावी. आधी एकच ध्येय ठेवून एकच इच्छा मांडा आणि पूर्ण होईपर्यंत वाट बघा. आपली इच्छा बदलत राहिली तर पूर्ण होण्याची शक्यता कमी होते, तसेच वाट बघण्याचा काळ अधिक होऊ शकतो. 3. रात्री पैसे मोजून झोपावे. 10, 50 किंवा 100च्या नोटांची एक गड्डी तयार करावी. दररोज झोपण्यापूर्वी पैसे मोजून यथायोग्य जागेवर ठेवून झोपावे. असे पूर्ण होईपर्यंत वाट बघा. आपली इच्छा बदलत राहिली तर पूर्ण होण्याची शक्यता कमी, तसेच वाट बघण्याचा काळ अधिक होऊ शकतो. आणि हे किमान 43 दिवस नक्की करावे.
4. स्वयंपाकघर पूर्वेस, त्यातही शक्यतो आग्नेयेस असावे. सर्वसाधारणतः स्वयंपाकाची वेळ सूर्योदयाची वेळ एकच असते, तेव्हा उजेड व निरोगी सूर्यप्रकाशात काम करण्याचे फायदे व्हावेत हा यामागचा संकेत असावा. 5. आपल्या घराच्या प्रवेशद्वारासमोर कोणतेही झाड असू नये हे शतशः खरे आहे. त्यामुळे द्वारवेध हा दोष निर्माण होतो. तसेच प्रवेशद्वारावर कोणत्याही झाडाची सावली पडू नये हेही निक्षून सांगितले जाते. सोने देणारे झाड जरी असले तरी त्याची सावलीसुद्धा प्रवेशद्वारावर असू नये, अशा शब्दात वृक्ष आयुर्वेदकार याबाबत आग्रहीपणाने सांगतात. 6. घरमालकीण गरोदर असेल तर बांधकाम सुरू करू नये. 7. ज्यांचा विवाह होण्यास अनेक अडचणी येतात, ठरलेले विवाह मोडतात, अशांनी नवनाथ भक्तिसार 28वा अध्याय दररोज संध्याकाळी 7 नंतर वाचावा. 8. नोकरी धंद्यासाठी घरातून बाहेर पडण्यापूर्वी खालील मंत्र मनातल्या मनात 8 वेळा म्हणून मगच घराचा उंबरा ओलांडावा. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेश नाशाय गोविंदाय नमो नमः. 9. नोकरीच्या मुलाखतीस जाताना थोडा गूळ रस्त्यावरील गायीस खायला द्यावा. 10. मुले नीट वागण्यासाठी नवनाथ भक्तिसारातील 5वा अध्याय घरात दररोज संध्याकाळी 7 नंतर वाचावा. 11. आपल्या घरामध्ये आपली पत्नी, मुले किंवा कोणालाही अपशब्द वापरू नयेत, कारण वास्तू नेहमी तथास्तू म्हणत असते. 12. घरात रोज अग्निहोत्र चालत असेल तर उत्तम, अन्यथा निदान आठवड्यातून एकदा तरी किंवा महिन्यातून एकदा तरी करावे. 13. वर्षातून एकदा तरी घरात उदकशांती करावी. 14. घरात नेहमी नंदादीप सतत तेवत ठेवल्याने अशुभ ऊर्जा घरात राहत नाही. 15. रोज सकाळ संध्याकाळ आपणास आवडत्या अशा मंद सुवासाची उदबत्ती किंवा धूप घरात जाळावे. 16. लहान मुलांकडून काही नित्यस्तोत्र रोज म्हणून घ्यावीत व आपणही म्हणावीत. 17. घरात कोणत्याही प्रकारची अडगळ ठेवू नका. शक्य तेवढी लवकर त्याची योग्य पद्धतीने विल्हेवाट लावा. 18. आपल्या स्वतःच्या गाडीचे पार्किंग उत्तरेस किंवा पूर्वेस तोंड करून ठेवावे. दक्षिणेला तोंड करून गाडी ठेवू नये.
19. शिकार केलेल्या प्राण्यांचे मुखवटे किंवा जंगली ओबडधोबड लाकडाचे सिरॅमिक्स घरात ठेवू नयेत. 20. बेडरूमला रंग लावताना पिस्ता किंवा गुलाबी रंगाचा वापरावा, कारण हे रंग समाधानाचे प्रतीक मानले जातात. 21. दर बुधवारी तिजोरीची पूजा करावी. तिजोरीवर काही जड वस्तू किंवा देव वगैरे ठेवू नयेत. 23. श्रीवेद व्याससुद्धा म्हणतात, ज्याचे मन किंवा विचार मोठे त्याचे भाग्यही मोठे, असा मानसशास्त्राचा प्रत्यक्षानुक्षणी सिद्धांत आहे. 24. विश्वास ठेवा की आपण धनश्रीमंत आहात. आपल्या खरोखर श्रीमंत व्हायचे आहे तर आपल्याला धनाढ्य लोकांप्रमाणे विचार करावा लागेल. आपल्याला आपली जीवनशैली बदलावी लागेल. स्वतःला श्रीमंत समजावं लागेल. विश्वासात खूप ताकद असते. विचार बदला, भविष्य बदलेल. स्वतःला दरिद्र म्हणणारे आणि समजणारे नेहमी दरिद्रीच राहतात. 25. भगवंताला धन्यवाद म्हणायला शिका. प्रत्येकजण परमेश्वराकडे काही ना काही याचना करत असतो, परंतु धन्यवाद देण्यासाठी किती लोक जातात? आपल्याला आपल्या जीवनात मिळालेल्या गोष्टींसाठी ईश्वर, प्रकृती किंवा त्याच्याशी निगडीत व्यक्तीला देखील हृदयापासून धन्यवाद म्हणायला हवं. धन्यवादाची ताकद ओळखा. प्रत्येक क्षणी धन्यवादासाठी तयार राहा, कारण आपल्याला पुढे देखील खूप काही मिळणार आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.